आयोजित मैदानातला गट क्रमांक सेमी पाच सुटला. सेमी फायनल या मैदानातला पाच पळतोय. पाच मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्याचा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? आड्याल कडेपूरकर आणि पड्याल दरुजकर. अतिशय सुंदर
दोघात लढत झाली. अलीकडे या ठिकाणी जलवानी वजीर पाला, पलीकडे बलमानी राजपाला, दोघात काटा कीर लढत.
निकाल गेला कॅमेराकडे. मारली पोपट शेटनं उडी. हा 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 कसा आनंद आहे. परफेक्ट नियोजनाचा परफेक्ट बादशाह. सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.